I now have got great privilege in introducing our next alumni, that is from nineteen ninety-eight batch, and that's Doctor Amol Kolhe. He is hero's hero because somebody who plays, uh, Chhatrapati Shivaji Maharaj on the screen, I think there cannot be any bigger role to play on screen than this. I think it's, it's, it's tremendous thing. It's it, what we have learnt right from history, like it's Shivaji Maharaj that runs in our blood, and I'm really, really so feeling grateful as if I'm feeling, uh, sitting next to Chhatrapati Shivaji Maharaj. I hand over to Amol for his. Uh,
Jai Shivray. खरं तर कुठल्या भाषेत बोलायचा हा प्रश्न आधी विचारणार होतो सर. ते बाय डिफॉल्ट आहे, कारण स्टेजच तुम्ही अशा जागी उभं केलंय की केईएममधली ओळखच या स्टेजवर केवळ मराठीच्या अट्टहासापायी you should be thrown out of this campus असं ऐकण्यापासून झाली होती. पण खरं तर मी ऑर्गनायझिंग कमिटीचा मनापासून आभारी आहे, कारण इतके दिग्गज बसलेले आहेत. भोजराज सर असतील, नटराजन सर असतील, रवी रमाकांत सर असतील, मुन्शी सर असतील. म्हणजे बसल्यानंतर नाडकर सर, खरं तर मला असं वाटलं होतं की ते खूप चांगलं काहीतरी सुरू असतं आणि लहान लेकराला नजर लागू नये म्हणून तीट लावतो, तसं आपल्याला आणून बसवलं, लिंबू टिंबू म्हणून यांच्यामध्ये बसवलंय. कारण ही खरंच फार मोठी माणसं आहेत, आभाळा एवढी माणसं आहेत. म्हणजे या इतक्या मोठ्या माणसांबरोबर खरं तर केवळ बसण्याची संधी देणं किंवा त्यांच्यासमोर केईएमच्या या आठवणी जागवण्याची संधी देणं याबद्दलच मी तुमचा सगळ्यांचा मनापासून ऋणी आहे. कारण केईएमच्या आठवणी अनेक आहे, पण मला जास्त महत्त्वाचं वाटतं की केईएमने नक्की दिलं काय. तर पहिली गोष्ट केईएमने जी सगळ्यात महत्त्वाची दिली ती म्हणजे तू एकटा नाहीस ही गोष्ट सांगितली. ती दोन अर्थाने सांगितली की घरापासून दोनशे अडीचशे किलोमीटर लांब हॉस्टेलला राहिल्यानंतर जेव्हा घराची आठवण येते तेव्हा तू एकटा नाहीस हा एक विश्वास केईएमने कायम दिला. आणि त्याचबरोबर लहानपणापासून तुम्ही शाळेचे ब्लू आईड बॉय असता, कुटुंबाचे blue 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 eyed boy असता, आणि त्यानंतर उगाच कर्णाचा रथ जसा महाभारतात चार अंगुळं वर चालत असतो तसा आपलाही रथ चार अंगुळं वर चालायला लागतो. आणि तेव्हा जेव्हा आमच्या वेळी तर एकशे ऐंशीची बॅच होती, आता अडीचशेची बहुतेक, पण एकशे ऐंशीच्या बॅचमध्ये केईएममध्ये आल्यानंतर तू एकटा नाहीस बेट्या, तुझ्यासारखे बाकी एकशे एकोणऐंशी आहेत, ही सुद्धा जाणीव पहिल्यांदा केईएमने दिली. आणि त्यातून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट दिली ती म्हणजे अस्तित्वाच्या शोधाची सुरुवात ही खरं तर इथं झाली. कारण मी कायम असं मानतो, मी कायम असं समजतो की डबक्यात असताना आपणच मोठे होत असं वाटणं फार सोपं असतं, पण डबक्यातून जेव्हा पहिल्यांदा आपण तळ्यात येतो, तळ्यातून जेव्हा पहिल्यांदा समुद्रात येतो, तेव्हा आपण कोण आहोत याचा शोध घेण्याची सुरुवात, ज्याला आपण आपल्या संस्कृतीमध्ये कोहम म्हणतो, ही सुरुवात जी झाली ती खरी के ई एमनी झाली. आणि से जी एस मेडिकल कॉलेज आणि के ई एममध्ये म्हणजे खरंच मला आत्ता गंमत वाटली की नारायणगावसारख्या एका छोट्याशा खेडेगावातून आलेला मुलगा, केवळ आपल्या घरात कुणीही डॉक्टर नाही आणि लहानपणापासून हुशार असल्यानंतर सर्वसामान्य महा मराठी मध्यमवर्गीय कुटुंबात ही एक अपेक्षा असते की पोरगं जर हुशार असेल, पहिलं दुसरं येणारं असेल तर त्याने डॉक्टर नाही तर इंजिनियर झालं पाहिजे, म्हणजे कुटुंबाचं पांग फुटलं. घरात कुणीही डॉक्टर नसतं, त्यामुळे अनेक पालकांची अपेक्षा असते, ते स्वप्न घेऊन आलेला मुलगा. आणि त्यानंतर सडनली गोष्टी बदलत गेल्या आणि आज खरं तर Member of Parliament म्हणून, खासदार म्हणून, तोही सेकंड टर्मचा खासदार म्हणून साडे चोवीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असताना तुमच्यासमोर उभं राहायचा, या प्रवासामध्ये के ई एमचा वाटा सिंहाचा आहे. आणि या सगळ्या खरं तर माझ्या शिक्षकांचा वाटा हा सिंहाचा आहे. त्याचे काही कारणं फक्त सांगेन. विशेषतः ॲज अ टीचिंग हॉस्पिटल, मगाशी रमाकांतन सरांनी याचा उल्लेख केला, as a teaching hospital you teachers, म्हणजे तुम्ही इतकं सहज काहीतरी सांगून जाता, तुम्ही इतकं मोठं काहीतरी शिकवून जाता. आणि के ई एमच्या माझ्या आठवणी दोन माणसांशिवाय कधीच पूर्ण होत नाहीत, एक डॉक्टर रवी बापट आणि दुसरे सुबल सरकार. या दोन माणसांनी माझ्या आयुष्याला के ई एममध्ये पूर्ण कलाटणी दिली. म्हणजे एकाच लाईफ स्पॅनमध्ये माणूस किती वेगवेगळ्या आयुष्यांना स्पर्श करू शकतो, किती वेगवेगळ्या पद्धतीनं आयुष्य जगू शकतो, हे मी कायम आर डी बींकडे बघून शिकलो. आणि मला अजूनही आठवतं की पहिल्यांदा सुरुवातीला मी जे म्हणालो की मराठी की हिंदी या वादामध्ये जेव्हा अपूर्वाईची सुरुवात केली, तेव्हा अपूर्वाईची सुरुवात भांडून करत असताना डीन्स लॉन्सवर जेव्हा अपूर्वाईचा पहिला कार्यक्रम झाला तेव्हा उपस्थित असणारे एकमेव शिक्षक हे स्वतः आर डी बी होते. जी सुरुवात झाली आज पंचवीस वर्ष गेल्यानंतर आवर्जून विचारतात, सर ते अपूर्वाई नावाचा काहीतरी एक कार्यक्रम आहे, अद्वैत नावाची एकांकिका स्पर्धा, आमचा वाय बी सर असतील मागे, येस वाय बी, हां, म्हणजे परमेश्वर गोंड असेल, शिवशंकर असेल, यांच्या सगळ्यांच्या साथीनं जेव्हा अद्वैत ही एकांकिका स्पर्धा सुरू करत होतो, मला अजूनही आठवतं की आर डी बींकडे गेल्यानंतर आर डी बींनी प्रश्न विचारला, काय रे बावळटपणा करायचा, कशासाठी पाहिजे तुला? आणि सरांना सांगितलं, सर I N T उन्मेषला आपल्याला वेळ मिळत नाही. ड्रॉवर उघडला गेला, ड्रॉवरमधून पहिली एक कॉन्ट्रीब्युशन ही पहिली आर डी बींनी दिली आणि सांगितलं सुरू कर, मी पाठीशी, काय मदत लागेल ती सांग. मला वाटतं हे पाठीशी उभं राहणं हे फार महत्त्वाचं होतं. कदाचित त्यावेळी आर डी बी पाठीशी उभे राहिले नसते तर आज मी इथं उभा राहिलो नसतो. तीच गोष्ट होती सुबल सरकारांची. म्हणजे खरं तर अपूर्वाईच्या वेळी कोरिओग्राफर म्हणून आलेले सुबल सरकार, म्हणजे शेट्टीच्या कॅन्टीनच्या बाहेर टेलिफोन होता आणि आजही नंबर आठवतो four one three six double eight two हा सुबलदांच्या घराचा नंबर होता. आणि मला वाटतं रेगे मॅमनी पहिल्यांदा मला बाळधुरींचा नंबर दिला होता आणि बाळधुरींच्या कडून सुबल सरकारांचा हा रेफरन्स मिळाला होता आणि तो four one three six double eight two इतक्या वेळा डायल करून झाला होता. सुरुवातीला अपूर्वाईला कोरिओग्राफर म्हणून मदत करा यासाठी होता, त्यानंतर करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी होता. आणि या माणसाकडून, सुबल सरकारांकडून इतका मोठा कोरिओग्राफर, पण त्यांच्याकडून एक गोष्ट शिकलो की हात आभाळाला लागल्यावर सुद्धा पाय जमिनीला कसे रोवून ठेवायचे असतात, ही गोष्ट शिकलो असेल तर ती सुबलदांकडून शिकलो. या दोन महत्त्वाच्या गोष्टी या के एम कडून शिकलो. करिअर स्विचच्या बाबतीत म्हणाल तर भोजराज सर, तुमच्या ऑर्थोपेडिक्सच्या बिल्डिंगपासून, म्हणजे ऑर्थो बिल्डिंगपासून ते शेट्टीच्या कॅन्टीनच्या कट्ट्यावर कॉफी प्यायला येत असताना ट्रान्सफॉर्मेशन होतं, एक टर्निंग पॉईंट होता जो त्यावेळी मिहीर बापटने दिलेला. म्हणजे मिहीर आणि मी वॉर्डची एक्झाम असते ना आपली, वॉर्डची एक्झाम संपल्यानंतर मिहीर म्हणाला कॉफी पिऊ आपण, आणि येता येता दोघे गप्पा मारत असताना मिहीरने शांतपणे सांगितलं की मला बॅडमिंटनमध्ये खूप इंटरेस्ट होता, मला वाटायचं मी नॅशनलला खेळेन, पण नंतर नंतर तो फेड आउट होत गेला. पण बेटा तुझं तसं होत नाहीये, काहीतरी गडबड आहे, सो तू तुझं एकदा जे पॅशन आहे ते फॉलो करून बघ. आणि तिथून सुरुवात झाली खरं तर खूप सिरियसली कलाक्षेत्रात पदार्पण करण्याची. आणि कलाक्षेत्रात पदार्पण करत असताना पुन्हा तुम्ही सगळ्यांनी, म्हणजे सुपे सर असतील, रेगे मॅम असतील, तुम्ही सगळ्यांनी जो एक कायम विश्वास दिला, खुशाले सर असतील, म्हणजे त्यांचं कायम वेगळं प्रांत मांडलेला असायचा, म्हणजे त्यांच्याबरोबर काम करत असताना एक वेगळा अनुभव हा कायम मिळायचा. शिक्षक म्हणून मला वाटतं हा अनुभव देणं आणि त्यावेळी विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभं राहणं हे खूप गरजेचं होतं. आणि केईएमनी सगळ्यात महत्त्वाची काय गोष्ट दिली असेल तर मला लाईफ पार्टनर दिली. नाही, आत्ता संक्रांत झाली सर, पतंग लय उडायला लागला ना, त्या मांजानी ताण द्यावा लागतोय, त्यामुळे पतंग जोपर्यंत स्वैर होऊ नये त्यासाठीचा जो मांजा महत्त्वाचा असतो तो लाईफ पार्टनर खरं तर केईएमनी दिला. आणि आणखी महत्त्वाची गोष्ट दिली, त्या सगळ्या शिक्षकांनी, या मातृसंस्थेने मला हे शिकवलं, ते म्हणजे मोठं होणं म्हणजे पैशाने मोठं होणं नसतं, मोठं होणं म्हणजे केवळ संपत्तीनं मोठं होणं नसतं. म्हणजे आजही खासदार म्हणून आम्हाला छत्तीस बिझनेस क्लासचे प्रवास हे मिळतात आणि मी अजूनही इकॉनॉमी क्लासने प्रवास करतो. मला एकदा माझ्या नेत्यांनी विचारलं की तुम्हाला बिझनेस क्लासचे प्रवास असताना तू इकॉनॉमी क्लासने प्रवास का करतो? त्यावरचं माझं उत्तर असं होतं की हा आसक्ती आणि विरक्तीचा बॅलन्स आहे. कारण आज, उद्या, परवा, आज सेकंड टर्म आहे, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या कुठल्या तरी टर्मला मी कधीतरी पराभूत होईल आणि कधीतरी जर पराभूत झालो तर मी रोज बिझनेस क्लासने फिरणारा नसेल तर त्या दिवशी जेव्हा मी विमानात चढेल तेव्हा ती रिकामी बिझनेस क्लासची खुर्ची ही माझ्या दुःखाचं कारण बनेल. त्यापेक्षा पद असताना त्याचा माज नको आणि पद गेल्यावर त्याची लाज नको. इतक्या शांतपणे वागणं हा संस्कार जर असेल तर मला वाटतं हा संस्कार हा केईएमने दिला, हा संस्कार या जी एस मेडिकल कॉलेजने दिला आणि त्यामुळं हा तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद हा कायम पाठीशी राहील. मी खरं तर माफी मागतो, मला वेळेचं खरंच भान नाही, कारण कलाकार आणि नेता दोन्ही असल्यामुळं माईकची जास्त आवड असते, त्यामुळं थांबायचं कधी हे कृपया आपण सांगा. पण पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं, कारण या शंभर वर्षामध्ये अगदी चतुर्थ चतुर्थ श्रेणी कामगारापासून पॅरामेडिकल स्टाफपासून प्रत्येकानं आयुष्याची अनेक वर्ष दिलेली आहेत. आणि मी कायम अश्विनीकडे बघितल्यानंतर एका गोष्टीचा मला कायम हेवा वाटतो, कारण graduation K E M, post graduation K E M आणि त्यानंतर सुद्धा तुम्ही तुमच्या अल्मा मॅटरपासून दूर जात नाही, हे नशीब खूप थोड्या जणांना असतं. आणि त्यामुळे मी तिला कायम चिडवत असतो की किती सुख आहे, किती समाधान आहे ना. म्हणजे ज्याच्यावर विश्वासानं तुम्ही ज्याच्या कुशीत बसलेला आहात त्याच मातृसंस्थेच्या कुशीत तुम्ही तुमचं करिअर करता, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आपणा सर्वांना या शतक महोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो, सदिच्छा देतो. आजच्या काळामध्ये या तुमच्या प्रत्येक कृतीतून म्हणजे तुम्ही इतकं मोठं काम करता, तुम्ही प्रत्येक जण तुम्ही इतकं मोठं काम करता, कारण पिंकी मॅम मागे बसल्यात, थापर मॅडम, तुम्ही कधीच पेशंट ट्रीट करताना त्याचं नाव काय, त्याचं आडनाव काय, त्याची जात काय, त्याचा धर्म काय, त्याचा पंथ काय, त्याचा प्रांत काय हे कधीच पाहिलं नाही. जेव्हा आज समाजामध्ये धर्म, जात, पंथ, प्रांत या सगळ्या गोष्टींनी एक डिव्हिजन सुरू असताना कुठंतरी माणूस म्हणून माणसाकडं बघण्याचा सगळ्यात मोठा दृष्टिकोन जर कोणी देत असेल तर ते तुम्ही सगळेजण देतात, तुमच्या मार्गदर्शनातून ते होत आहे. आणि त्यामुळं आयुष्याकडं बघताना सर तुम्ही जे शिकवलं, खासदार म्हणून काम करताना तेच करतो, inspection, palpation, auscultation, investigation, differential diagnosis आणि मग डायग्नोसिस. आणि त्यामुळे दुसऱ्या टर्ममध्ये आल्यानंतर सुद्धा अजून कुठलाही करप्शनच्या बाबतीत अमोल कोल्हेचं नाव तुम्हाला कुठल्याही पेपरमध्ये बघायला मिळत नाही. आणि त्यामुळे डिफरन्शियल डायग्नोसिस करून मग डायग्नोसिसवर जायचा हा तुमचा सगळ्यांचा जो संस्कार आहे, हा संस्कार टिकवण्याचा आम्ही प्रयत्न करू. पण तुमच्या सगळ्यांकडून मानवतेच्या दृष्टिकोनातून आणि राष्ट्र निर्माणाच्या गोष्टीसाठी तुमच्या प्रत्येकाचं ये जे योगदान आहे, या योगदानाप्रती मी आपणा सर्वांना मानाचा मुजरा करतो. धन्यवाद. जय शिवराय.